इथे मी पालक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतला आहे. यामध्ये मी एक गाजर किसून टाकून घेतलं. त्यानंतर थोडासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं मीठ टाकून हे मीठ या सर्व भाज्यांना मी चोळून घेतलं. त्यामुळे या भाज्यांना थोडं पाणी पण सुटतं आणि भाज्या थोड्या नरम होतात. असं केल्यामुळे या भाज्या लवकर शिजतात, कच्च्या राहत नाही. त्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकली, थोडं हिंग टाकलं, थोडी हळद टाकली, थोडासा ओवा टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी यामध्ये 2 टेबलस्पून तांदूळाचं पीठ टाकून मिक्स केलं. मुलांना भाज्या खाऊ घालण्याचा हा सगळ्यात योग्य पर्याय आहे. त्यानंतर यामध्ये 1 वाटी बेसन किंवा चणा डाळीचं पीठ मी थोडं थोडं टाकून मिक्स केलं. त्यानंतर पाणी टाकून याचं मी भज्यांपेक्षा थोडंसं सैल पीठ भिजवून घेतलं. तव्याला तेल लावून घेतलं आणि त्यावरती 1 चमचा हे पीठ टाकून घेतलं. खूप जाड किंवा खूप पातळ असे हे धिरडे बनवायचे नाही, तर मध्यम जाडीचे हे धिरडे मी बनवले आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर 2 ते 3 मिनिट एका बाजूने शिजवून घेतलं. त्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं आणि दुसऱ्या बाजूने पण हे धिरडं शिजवून घेतलं. एकदम चविष्ट असा हा मिक्स भाज्यांचा dosa किंवा धिरडं इथे तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.